एकीकडे हिंदी सक्तीवरून राज्यात वाद आहे, दुसरीकडे इंग्रजी भाषेवरून सुधीर मुनगंटीवारांनी सरकारलाच घरचा आहेर दिलाय. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला तरी कामकाज पत्रिका इंग्रजीमध्ये का, हा सवाल मुनगंटीवारांनी आता उपस्थित केलेला आहे.
साधारणतः मीही पंच्याण्णव पासून आहे. इंग्रजीमध्ये आपली कार्यक्रम पत्रिका कधी मी तरी बघितली नाही. इकडे मराठी अभिजात भाषा करायची आणि मराठी ज्यांना बोलता येत नाही त्यांना हिंदीची संधी असताना जबरदस्तीने इंग्रजी, मग हिंदीत बोलावं, कार्यक्रम पत्रिका हिंदीत घ्यावी. आणि खूपच इंग्रजी शिवाय समजत नसेल तर पास पासपोर्ट विजा काढून डायरेक्ट ब्रिटन पार्लमेंटमध्ये पाठवा.
नियम बावीस प्रमाणे आपल्या सर्वांना माहीत आहे, या सभागृहातल्या कोणत्या भाषेत आपल्याला चर्चा करता येते, या सभागृहातलं कम्युनिकेशन कुठच्या भाषेत होऊ शकतं. त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे प्राप्त नऊ सदस्यांची विनंती आलेली आहे की इंग्रजीमध्ये ऑर्डर ऑफ the day देण्यात यावा, कामकाज पत्रिका देण्यात यावी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.